अशीच खाल तुम्ही, काही जणांना माहीत नसेल तर हे बघा, हे असे आहेत. हे पहिले आपले पूर्वज वगैरे हे जास्त खायचे. होता बांधण. आता बघा बांधण बांधायचं असेल तर लाकडं वगैरे जवळच आले आहेत. इथं आम्ही भरपूर मच्छी पकडली ह्या बांधण्यात. बघा. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी चाललोय ढोरं घेऊन, हे बघा चरायला. अजून आपली लावणी बाकी आहे, पण आज काय नांगर वगैरे धरायचा नाही, तर संध्याकाळी धरू. कारण आता माणसं वगैरे गेलेत बैठकीला, आज रविवार आहे त्याच्यामुळे. तर आज काय आपले लावायचं नाही, जास्त खणायचंच आहे, ते आपण नंतर बघू पुढे. सध्या मी आधी हे ना चरवून आणतो, चरवायला नेतोय, चरायला नेतोय. बघा बघा इथून रस्ता केले नाही, तिकडून आहे त्या साईडने, पण इथून शिरले, तर आपल्याला तिकडे जायचं आहे. धर हे धर धर इकडे धर. आपल्यासोबत शिवा पण आहे आज. हे बघा भरपूर जणांचे कमेंट आहे, शिवाला दाखव. हा बघा, हे इकडे बघ शिवा, शाबाश. आता इथून कसा येशील रे? थांब आधी मला जाऊ दे, मग तुला. हे कमी पाणी आहे. चल तिकडे जा, चल समोर. हिरव्यागार निसर्गात चरतायत चांगली ढोरं. हे बघा इकडे. आणि आता आपण जाणार आहोत तिकडे. तर मित्रांनो पहिलं आहे ना मी इथे येतो, तर एक वर्ष झाला. ह्याच्या आधी इथं आहे ना, बघा इथे इथे एक झोपडी होती, खोप होती त्या मावशीची, इथे राखण करायला पहिले माणसं. तर मी इकडे ढोरं अशी लावली का इथं झोपायचो येऊन, या कोपी तिथं झोपायचो. ढोरं इथंच असायची, जाणार नाही कुठे. आता इथंच एवढ्या ह्याच्यातच चरतील, कारण की इकडे पूर्ण बघा पॅक आहे या साईडला. तर मी सकाळी सातला आलो तर नऊला इथं सातला आलो ना तर नऊ वाजेपर्यंत झोपूनच राहायचं. ढोरं कुठं जायची नाही, तर इथंच असायचे, बसायची पण तिथे ह्या ह्याच्यावरती मालावर. तर आता ती जो झोपडी आहे ती त्या साईडला केलेली आहे आतमध्ये. मी आता तिकडे नाही जात, आता आमच्या इकडे मंदिर आहे. हा बघा मंदिराकडे आलो. ही बॅक साईड आहे मंदिराची, आमच्या गाव गावच्या देवीचं मंदिर आहे. इथून आपल्याला काढतोय मी, नंतर परत पॅक करायला लागेल, नाहीतर कोणाची दुसऱ्यांची ढोरं शिरतील आणि आपल्यावर नाव येईल. तर चला आता पाया पडूया.
आई श्री महासती माते की जय. आज संडे, आज पूजा करायला येतील आमचे गावचे भोपी. अजून आलेत नाही वाटते, का गेले असतील काय माहीत. एवढ्या लवकर तर नाही आहेत, आठ वाजलेत, साडेआठ झालेत, मला वाटतं नऊ वाजेपर्यंत येतील. बघूया आले तर आतमध्ये जाऊ, तोपर्यंत आपण इथं बसूया. सुकी जागा इथे ओली झाली, पण ही ओली झाली, ओटी पण ओली झाली पूर्ण. इकडे सुकी आहे, इथं बसतो शिवा. तर मी इथं आता बसलोय, थोडा टाईम जरा आराम करतो, थोडा टाईम थोडी व्हिडिओ एडिटिंग करतो, कारण की मला आहे ना एडिटिंग करायला टाईम भेटत नाही. सकाळी आलो ना की रात्री संध्याकाळी साडेसात आठला घरी जातो. त्याच्यानंतर मग घरी जाऊन पुन्हा आंघोळ वगैरे करून बत्ती वगैरे करून मग दमलेला असतो ना, हातपाय भरपूर दुखतात, दुखत असतात, त्याच्यामुळे मग लवकर झोपतो मी. नंतर मग जेवायला उठतो दहा दहा वाजता, त्याच्यानंतर मग झोपच येते. मग सकाळी उठायचा लवकर परत, असा काम. ते एडिटिंगला टाईम नाही भेटत, थोडा एक एक दिवस लेट होतो व्हिडिओला, थोडा थोडा टाईम भेटतो तेव्हा तेव्हा एडिटिंग करत असतो मी. तरी बघा आता इकडे ढोरं आलेत आणि ट्रॅक्टर पण आलाय. काल तुम्ही बघितला तो ट्रॅक्टर भाऊ आहे, भाऊ आलाय, हा भाऊच आहे, भाऊ आलाय ट्रॅक्टर घेऊन. इथं कुणाचं तरी नांगरायचं असेल त्याच्यामुळे इकडे आहेत अजून. तर मित्रांनो आता वाजलेत साडे दहा वाजलेत आणि मी आता चाललोय तिकडे खाली. ती बघा अजून तिकडे खालीच आहेत त्या साईडला. तिकडे वरती इथं फक्त आली होती, नंतर भाऊचा ट्रॅक्टर आला त्याच्यामुळे नंतर खाली गेली ती. तर अर्धी त्या साईडला आहेत एकदम, ती बघा तिकडे आहेत तिकडे, आणि अर्धी येत आहेत ह्या साईडला आहेत. ते बैल वगैरे आहेत ते इथं इथं बघा. तर आता आपण जाऊया तिकडे त्या साईडला खाली, दाखवतो तुम्हाला थोडे माझ्या अगोदरच्या ज्या घडामोडी झाल्या होत्या या इकडच्या साईडला त्या मी तुम्हाला दाखवतो त्या साईडला. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुढे बघूया अजून. तर आता इथे पाठी बघा मी बंद करून घेतले, दाखवलेली बरी नाही तर मग आपल्यावर नाव यायचा. तर चला आता बंद इकडे केले बंद पूर्ण. तर चला आता खाली जाऊया.
तर मित्रांनो आता आपण अशा ठिकाणी जाणार आहोत ना, तिथे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला तिथे विंचू चावला होता, फर्स्ट टाईम हा. कारण की मी त्यावेळेस आहे ना कितवीला होतो, सातवीला असेन मी, सातवीला किंवा सहावीला असा काहीतरी असेन मी, मला पण आता आठवत नाही एवढा. पण त्यावेळेस मला तिथं पहिल्यांदा विंचू चावला होता. आणि हे बघा ह्या साईडला आहे ना, हा इथे इथे मी नांगर धरायला आलो त्यावेळेस. पहिल्यापासून मी नांगरकी करतो, तेव्हा मी इथे आमच्या तेव्हा आमच्यासोबत असायची ती माणसं, आंबेकर म्हणून आहेत ते, तर त्यांच्या इथे मी आलो होतो तेव्हा नांगर करायला. इथे नांगर धरले होतो दोन, परशा होता सोबत, आणि मलाच खाज काय डोक्यात आला काय माहीत नाही, पण मी काय बोललो माहिती आहे, हेलोंडे खालाय, हेलोंडे असतात ना ते काढायला जाऊया. तर हे बघा इथे भरपूर आहेत हेलोंडे असे. तर मी आहे ना बघा इथे फक्त एकच दगड उचलला होता फर्स्ट टाईम, आणि पहिल्यांदाच असा फक्त एक दगड उचलला. त्या साईडला तिथे होता मोठा, ते पहिले जास्त भेटायचे नाही, तर तिथे एकच होता त्या साईडला. परशा मी होता दोघं जण. हा पूर्ण पॅक असा जा आहे ना, हा इथे गंज ह्याला बोलतात. तर हा पूर्ण पॅक होता, याच्यात गवत वगैरे काढल्याच्या नंतर इथं ठेवतात. तर आता पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे. हा बघा ह्या साईडला इथे मला तेवढा आठवतंय, कारण की पहिलाच चावला होता. तर इथं आहे ना पहिलाच मी आहे ना फर्स्ट टाईम होता, एकच दगड उचलला पहिला, तिथेच मला जोरात टोल्या दिला नाही. एवढा मोठा होता तो, भरपूर मोठा होता. तेव्हा मी एवढा नाचलो होतो ना, भरपूर नाचलो होतो. मग त्यानंतर मग घरी गेलो, डॉक्टरच्याकडे वगैरे गेला. तर डॉक्टरच्याकडे नव्हता गेला मी, असाच आपला घरगुती उपाय केला होता, काहीतरी तंबाखू वगैरे मलून लावतात तर विंचू चावल्यानंतर. त्याच्या मला पहिली आयडिया नव्हती, कारण की मला चावलाच नव्हता ना कधीच, पहिला कधीच चावला नव्हता. त्यामुळे त्याच्यानंतर सुरुवात झाली, इथून सुरुवात झाली ना मला चावायची, तर मध्ये मध्ये चावायचेच कधी नाही कधीतरी. तर अशी इथली सुरुवात होती, इथून विंचू चावायला सुरुवात झाली तिने ही जागा मला आठवतं. मी पण कधी येऊन कुणाला बोललो ना, मला पहिला विंचू तर तिथं चावला होता, तर इथे चावला होता मला पहिला विंचू. तर आता मी आहे ना इथे हेलोंडे खणतोय, खोदतो इथे थोडे आहेत ते दाखवतो कंदमुळे. हे बघा इथे भरपूर आहेत, काठी घेतो पहिले. इथे नाही खोदत नाही तर मग पाय परत इथनाच पुन्हा सुरुवात होईल, कारण की इथे दगडच आहेत तशी, त्या दगडांच्यातच होता त्यावेळेस पण. तर मी आता या साईडला बाहेर जातो, बाहेर आहेत थोडी काठी घेतो, काठी ना आपल्याला जरा चांगली भेटत आहे, ह्याची तोडतो जरा मी. तर हा बघा मित्रांनो आता इथे आहे, हा बघा हे असे तीन पानं असतात त्याला, हे बघा अशी तीन पानं असतात, तर तीन पानं असतील आणि काली वेल असते त्याला, तर ते हेलोंडे याच्यावरून ओळखले जाते. तर बघूया मी आता काढतोय, बघूया भेटतंय काय.
असला तर काठी आपल्याकडे चांगली नाही. मी आज काठी पण नाही घेऊन आलो, असाच आलो. हाय आहे आहे आहे. पहिले रानात गेलो का असे काढायचे भरपूर, त्यावेळेस भेटायचे ना, आता कोण येईतच नाही. भरपूर मोठा आहे तो, आतमध्ये गेला मला वाटतं तोडायला लागेल, अर्धा तोडायला लागेल. पाऊस आलाय, आपला कॅमेरा भिजेल. हा बघा केवढा मोठा आहे बघा, खतरनाक. मला जरा धुवायला गेला, कॅमेरा भिजेल. तर हा बघा एक काढला फायनली, लवकर काढला, वरतीच होता तो, अजून काढू आपण. हा बघा, हे कंदे मुले खाऊन आहे ना आपले पूर्वज पहिले हेच कंदे मुले खायचे, त्याच्यानेच पूर्ण आयुष्य काढायचे. काय काय काही फळं वगैरे रानातले असेल तर खायचे, असे कंदमुले वगैरे खायचे पहिले लोक. आता ते सगळी पिढी उद्ध्वस्त होत चालले. आता काही ना हे विचारलं तर काय बोलतील, हा मुल कसला काय आणलास काय माहीत, असं आहे. तर हा आहे. आता इथे एक मोठा आहे, तो मी काढतो, बघूया त्याच्यात मोठा असेल तर. चला, पाऊस पण आला बघा इकडे, पाऊस आला, थोडा प्रॉब्लेम होईल. तर मित्रांनो पाऊस आलाय, मी नंतरच हे करतो कारण की सध्या तर भिजवेल नाही तर मला आपला कॅमेरा पण भिजेल. तसा काय ना वॉटरप्रूफ आहे पण थोडा प्रॉब्लेम होईल नंतर, मग एवढा काय हे नसतं. तर इकडे हे ढोरं पण त्या साईडला चालत, त्यांना मी जरा फिरवतो ना तर आपल्या त्या साईडला जातील नदीच्या तिकडे, नदी आहे तिकडे, नदीचा पाणी पण आपण बघू पुढे जाऊन. तर चला आता मी तिकडेच चाललो जरा. तर मित्रांनो पाऊस बघा कसला जोरात आलाय, भरपूर जोरात आहे पाऊस हा बघा. आणि मी आणि शिवा दोघं जण एकाच छत्रीत. हा हा इकडे बघा पाऊस, मी इथं बसलो खाली कारण की भरपूर जोरात आलाय पाऊस, वारा वगैरे आहे. हा बघा अचानक लवकर पाऊस येतो. आता ढोरं तिकडे जात आहेत, बघतो आता भिजायला लागेल मला बहुतेक. तर चला बघतो मी जरा, जातो तिकडे त्या साईडला. पाऊस बघा खाली भरपूर आहे. तो होता बांधण, आता बघा बांधण बांधायचं असेल तर लाकडं वगैरे जवळच आले आहेत. इथं आम्ही भरपूर मच्छी पकडली ह्या बांधण्यात बघा. तर मित्रांनो आता मी आलोय नदीजवळ, नदीच्या साईडला आलोय, ढोरं आपली इथंच आहे साईडला. तर मी आता नदीच्या साईडला आलोय कारण की खूप जणांना नदीचं पाणी बघायची हौस आहे आणि आठवण पण येत असेल. मी तर जास्त बोलतोय भाविंदा आमच्या गावातला आहे ना मिसाल, त्याला जास्त आठवण असेल पाग मारायची. तर त्याला मी पाणी दाखवतो. आमच्या नदीला पाणी बघा किती आहे, तरी पण कमीच आहे पाणी. हा बघा या साईडला तो दुबईवरून व्हिडिओ बघतच असतो, नदीला पाणी किती आहे, तरी त्या दिवशी कमी दाखवलं होतं आणि आता इकडे पूर्ण आलं साईडला. बघा, तर भाविंदाचा बांधार आहे ना, तिथे वाट बघतोय त्याचा, त्याला बांधण घालायचं असेल म्हणून तो बोलत असेल पाणी किती आहे, तर भरपूर आहे अजून पाणी, तू काय एवढ्या लवकर येऊ नको, बांधण वगैरे घालायला टाईम आहे अजून. तर तिथं बांधण होता खाली त्याचा, मा मच्छी पकडतात ना, तर तिथं बांधण घातलेला मच्छीसाठी. या बघा पाणी या साईडला भरपूर आहे, नदीला आता पाणी चालूच आहे. त्या दिवशी पाणी आहे ना नदीला, हा बघा ह्या इकडून गेला होता त्या साईडने, पूर्ण त्या साईडला गेला होता. हे हा इकडे कायच नाही, ती विहीर आहे, थांबा मी दाखवतो जरा पुढे जाऊन. त्या साईडला विहीर आहे ना, ती फक्त थोडीशीच दिसत होती, पण मला काय इकडे यायला जमला नाही या साईडला, कारण की तिकडेच पाणी भरपूर होता म्हणून मी इकडे आलो नाही. तर इकडून गेला होता पाणी, त्याचे फोटो आहेत, त्या विहिरीचा फक्त टोकच दिसत होता, त्याचे फोटो आहेत फक्त, व्हिडिओ नाही. हे बघा, हे बघा ही जी विहीर आहे ना तिकडे आता जात नाही मी, चला जातो तरी पण दाखवतो विहिरीत पाणी वगैरे किती. आम्ही आंघोळ वगैरे करायचे, तुम्ही तर व्हिडिओ बघितला असाल आधीच्या व्हिडिओ, नसेल बघितला तर जाऊन बघा आपल्या चॅनलवरती. इकडे बघा हे पूर्ण शेत आहेत, ते आता वसाडच झाली, पूर्ण वसाडी झाली. वसाडी कुठली ही एक आपल्याकडे वा भाषा पण वापरली जाते, पण आता वसाड शेतं झाली ती. बघा आठ हा इकडे आमच्याकडे नदीकडे पूल आहे जायला त्या साईडला. हा आता झाले सात आठ वर्ष झाले नवीन झाला, त्याच्या आधी माणसं मधून पाण्यातूनच जायचे, एवढ्या पाण्यातून पण जायची काही काही माणसं. आता नवीन झाला पूल, तर काय टेन्शनच नाही. आणि आमचा इथं बांधण होता, एवढा एकदा पाणी आला होता ना, आता पाणी आहे ना तितका पाणी आला तरी पण आम्ही मच्छी काढली होती त्यातून, जाला बांधलेला तेव्हा. आता भरपूर पाणी आहे. हे बघा ही विहीर आहे ना, ही विहीर त्या दिवशी फक्त थोडीशी दिसत होती, आणि इथं भाटोला पण आला एक केरवा, थोडी दिसत होती. पाणी बघा किती आहे विहिरीला, आता मजा येईल आंघोळ करायला, भरपूर पाणी आहे. हे पाणी ह्याच्यावरून जेव्हा जातो, जेव्हा नदीला ओर जातो ना तेव्हाच जातो, नाही तर मग जेवढी आपली जमिनीची पातळी असेल ना तेवढीच विहीर भरते. हे बघा नदीला पाणी फुल आहे, फुल. आता आपली लावणी वगैरे आटपली का आपण आंघोळ करायला येऊ. हे बघा तर हिच्या वरून पूर्ण आहे ना, हे बघा हिच्या वरून पूर्ण पाणी जात होता, फक्त थोडासा त्या साईडचा वरचा टोक आहे ना, बघा हा टोक तो पूर्ण फक्त तो तेवढा दिसत होता फक्त. बघा हा हा भाग फक्त दिसत होता, बाकी इकडून पूर्ण पाणी गेला होता त्या दिवशी, इथून गेला होता पूर्ण. तर चला आता पुढे जाऊया.
ते का छत्री धरू का? अरे छत्री धरू तुझ्यावर? बघा कसा चरतोय शिवा, नुसता फिरतोय इकडे तिकडे. हे छत्री दे शिवा, ये लवकर, ये इकडे, ये ये छत्रीत ये. हा इथं उभा राहा, इथं उभा राहा छत्रीत, ये ये माझ्यावरती उडवला सगळा. इकडे ये, इथं उभा राहा, असा उभा राहा. मी पकडली छत्री घे, मी भिजतोय शेवट. हा बघ आमच्या साहेबांवर. इकडे शिवा बघा कसा धावतोय, हा बघा. त्याला <laughs> काय थंडी लागतंय ना, थंडी, शिवाला थंडी लागतंय म्हणून तो रनिंग करतोय. शिवा धाव धाव. आता बघा इकडून जाईल पुन्हा त्या साईडला जाईल. जा धाव जा आता, जा रनिंग कर. <laughs> तो बघा धावला हातात, बघा गेला धावत. तो बघा, तो बघा कसा बघा धावतोय तो बघा. <laughs> हो का. तर हे बघा मित्रांनो, मी आता एवढे काढलेत. हे बघा पडे ते मुलुंदे आहेत मोठे आणि ते आहेत छोटे. हे बघा हे कंदमुळे, त्यांना धुतो मी जरा, इथं पाणी आहे चांगला, धुतो. कसे दिसतंय, थांबा जरा क्लिअर करतो. तर हे बघा मित्रांनो, मित्रांनो आता मी आलो. हे बघा साफ करून आणलेत पूर्ण. हे बघा वेलीसोबतच आहेत, अर्धे टाकले. मी आता दाखवतो जरा. ह्याच्या आहे ना वरची साल काढायची नाही तर अशीच खाल तुम्ही, काही जणांना माहीत नसेल तर. हे बघा हे असे आहेत. हे पहिले आपले पूर्वज वगैरे हे जास्त खायचे कंदमुले. काही ही व्हिडिओ बघून काही जणांना आठवण आली असेल हेलोंड्यांची. भारी एकदम मस्त आहे, टेस्ट पण एक नंबर आहे. आता काही नवीन पिढीला काही माहीत नसेल, पण तुमच्या आईला किंवा आजी आजी आजोबा असतील त्यांना विचारा, ते सांगतील तुम्हाला. ह्याच्यात प्रोटीन भरपूर असतं, एक नंबर लागतो खायला.
आपले ढोरं तिकडे गेलेत खाली. मी आता चाललो मी पण. वाजले साडे अकरा, आपल्याला काम आहे. ए तुला पाहिजे? हा खाशील काय शिवा? ए इकडे साईड लाव, साईड लाव. हा बघ शिवा, धर, ए धर, हा बघ, धर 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 रे, हा बघ, धर, खाशील, धर, हे धर, धर ना, धर, नको जा. ए घाणेड्या, चल जा. खायचं माहीत नाही काही तर मध्ये मध्ये नाचतं. आपल्याला जास्त काय मोठे मोठे भेटले नाही, कारण की एवढे एवढे पण असतात मोठे. आता नाही, त्यांचे ताणे एवढे मोठे लांब लांब आहेत आणि ते एवढेच आहेत. हे बघा, एवढेसेच आहेत. त्या आधी तुम्ही बघितलात पाऊस किती होता, भरपूर पाऊस होता. आता गेला थोडा कमी झाला. पाऊस काय येत जात राहतोच. एक नंबर. एक वर्षांनी खायला भेटले आता, सहा सात आठ महिने. तेच भारी. आपला एक बैल इकडं आहे, सगळे खातो, मला चांगले लागतंय. याला तुम्ही बोलाल काय काय खातं ह्या, शिव्या द्याल. ह्याला आहे ना टेस्ट भारी असेल. ह्याला जरा साईडला लास्टला खातो मी. हे थोडे दोनच राहिले. हम्म ह्याला टेस्ट भारी आहे. हा एक नंबर आहे, मस्त आहे. मी बोललो होतो ना गोड असेल, हा गोड आहे. आपला म्हातारा गेला कुठं? तर चला आता आपली ढोरं तिकडे खाली गेलेत, मी पण आता जातो खाली.
तर मित्रांनो चला फायनली मी आता चाललो आहे घरी आणि आता वाजलेत पावणे बारा आणि आपण आलो होतो आठला. आता ढोरांची पोटं वगैरे भरली चांगली, तर काय जाऊन पुन्हा आता पेंडा नाही घालायचा, रात्री जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा पेंडा घालतो मी त्यांना, कारण की रात्री थोडासा त्यांना गरमी यायला. तर आता मी चाललो आहे आणि अशी आपली कोकणची लाईफ होती आणि अजून पण आहे. तर तुम्ही पण कधी गावी आलात तर गावच्यासारखं राहा आणि मुंबईला गेल्यावरती मुंबईच्यासारखे राहा, पण आपल्या कोकणाला विसरू नका, अशी आपली परंपरा अजून आहे. तर काही अर्धी पिढी तर पूर्ण विसरत चालले भरपूर, आता मोठी पण पिढी विसरत चाललेत. अशी पहिली ढोरं तर आमच्या गावात आहेत ना, प्रत्येक घरातून होती, प्रत्येक घरातून, आणि प्रत्येक घरातून नांगर असायचे पहिले, मोठे मोठे डाले असायचे. तर आमची पण आता ढोरं आहेत ना, किती होती, तीसपर्यंत होती, तीस. तर आता सोळा सतरा आहेत. त्याच्या अर्धे मी अशीच देऊन टाकले, मित्राला वगैरे दिली मी, आता दोन तीन मित्रांना दिले. आणि आता एक बैल पण मागे तुम्हाला बोललो ना, तर एक बैल दिला एक मित्राला, असाच दिला, कारण की विकू नका ढोरं वगैरे असतील तर. आता सध्या विक विकतात त्यांच्यावरती पण फाईन आहे, तर विकू वगैरे नका. आमचे आम्ही तर बोलतो, आमचे बोलतात घरातली की ढोरं आहेत ती लावून देस तिकडे, जर बालगायची नसतील ना तर तिकडे दे सोडून या रानात, असे बोलतात. पण ती रानात राहत नाही ढोरं, कशी राहतील. तर चला आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टाटा, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.